नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कोळपणी यंत्र आल्याने शेतकऱ्यांना दिलासा. कमी खर्चात शेतातील पिकांची कोळपणी व माती लावणे झाले सोपे. 1 लिटर पेट्रोलमध्ये 1 एकरची कोळपणी केवळ 2 तासात. वेळेची व पैशाची बचत व मजुरांशिवाय पिकांची कोळपणी व खुरपणी होणार.
या यंत्राचं नाव काय आणि काय काम करताय?
कोळपे यंत्र आहे.
काय काय काम करताय ते?
हे उडीदमध्ये, सोयाबीनमध्ये पाळी घालणे, माती लावणे, मकामध्ये माती लावणे, ऊसामध्ये मोगडणे, ज्वारीला चालतंय.
ज्वारीला मग सगळ्याच पिकासाठी फायदेशीर आहे.
अरे हा, सगळ्या पिकासाठी फायदेशीर आहे.
याला
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurdwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांना पिकांची कोळपणी खुरपणी करणं आता कमी खर्चात सहज शक्य झालं असून परंडा शहरात पेट्रोलवर चालणारे कोळपणी यंत्र उपलब्ध झाले आहे. या यंत्रामुळे वेळ व खर्चाची बचत होणार असून या यंत्राद्वारे 1 लिटर पेट्रोलमध्ये 1 एकर पिकांची कोळपणी होत आहे. 3 HPचे शक्तिशाली इंजिन असलेले हे छोटेसे यंत्र कोळपणीसह मोगडा मारणे, माती लावणे काम इत्यादी कामे करता येतात. उत्पादन खर्च दिवसेंदिवस वाढत आहे, तर शेतकऱ्यांच्या धान्याला मिळत असलेले अल्प दरामुळे शेतकरी अडचणीत आहे. यंत्राद्वारे शेती केल्यास मजुरीवर होणारा भरमसाठ खर्चामध्ये बचत होणार आहे. कुंभेफळ रोडवर मुजावर किसान फोर्स या ठिकाणी कोळपणी यंत्र विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या कोळपणी यंत्राची किंमत 23,500 रुपये इतकी आहे. मजुरीवर होणारा हजारो रुपयांचा खर्च या यंत्रामुळे बचत होऊन शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे.
या यंत्राचं नाव काय आणि काय काम करताय?
कोळपे यंत्र आहे.
काय काय काम करताय ते?
हे उडीदमध्ये, सोयाबीनमध्ये पाळी घालणे, माती लावणे हे काम करत आहे.
फक्त दोनच पिकाला चालतंय का?
हा, मकामध्ये माती लावणे, ऊसामध्ये मोगडणे, ज्वारीला चालतंय.
ज्वारीला मग सगळ्याच पिकासाठी फायदेशीर आहे.
अरे हा, सगळ्या पिकासाठी फायदेशीर आहे.
याला किती HPचं इंजिन आहे याला?
3 हॉर्स पॉवर, 3 HP engine.
एका लिटरमध्ये किती रान निघतंय?
एका लिटरमध्ये त्याचं रान निघतंय 1 एकर.
1 एकर.
हां, 2 तास लागते त्याला, एका एकराला 2 तास लागते.
2 तासात 1 एकर काढतंय.
1 एकर होत आहे.
किती जमिनीत असं खुली कोळपतंय ते?
एक 2 इंच चालेल, 2 इंचच आहे ते, 2 इंच, 2 ते 3 इंच आतमध्ये चालतं.
2 ते 3 इंच पर्यंत. ह्याची काय किंमत काय आहे माझं
आपण सांगायला 25,000 सांगतो, 23,500ला होईल, विक्री होईल.
विक्री? तुमचा नंबर सांगा, कॉन्टॅक्ट नंबर,
कॉन्टॅक्ट नंबर 7757863171. मुजावर किसान फोर्स, 5 पिपळा रोड, मुजावर बेकरी.
पत्ता.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.